होती. त्यांच्याकडे अभ्यास होता की महाराष्ट्राचं विधिमंडळ कसं चालवायचं, महाराष्ट्राच्या गरजा काय आहेत आणि महाराष्ट्रामधल्या प्रत्येक घटकाला काय काय गरज आहे, प्रत्येक भागाला कशाची गरज आहे, याचा पुरेपूर अभ्यास या लोकांनी केला होता. त्यामध्ये नामना दिलीपराव वळसे पाटील होते, त्यामध्ये गोपीनाथराव मुंडे होते, नितीनजी गडकरी होते. आणि म्हणून ह्या लोकांनी गरजा ओळखून महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये विकासाची कामं केली. MIDC आणली, IT आणल्या, काही काही ठिकाणी कृषी उद्योग वाढवले, व्यवसाय वाढवले आणि त्यामुळं शिक्षणाच्या वेगळ्या वेगळ्या सुविधा आणल्या आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमुळं आपला महाराष्ट्र विकसित झाला आणि महाराष्ट्राचं नाव संपूर्ण देशामध्ये एक विकसनशील राज्य म्हणून राहिलं. खऱ्या अर्थानं ही जी पुढची पिढी आहे ह्यांना दिशा देण्याचं काम ह्या लोकांना करायचं. मी एकदा मंत्रालयात गेले होते आणि मंत्रालयामध्ये माझं स्वतःचं काम होतं. ए बाळा, मी तुम्हाला नंतर चॉकलेट देणार, शांत बसा. आणि त्यावेळेला खरं तर मी विरोधी पक्षामध्ये होते, पण वळसे पाटील साहेबांची माझी जवळजवळ 95 सालापासून गोपीनाथराव मुंडेंमुळे माझी ओळख होती, मैत्री होती. साहेबांना म्हटलं, साहेब हे काम तुम्ही केलं पाहिजे, मला बाकी काही माहिती नाही. ही जी तरुण मुलं आहेत, माझ्याबरोबर काही मुलं होती, त्यांचं काम होतं. ह्या मुलांचं काम कोण करणार, ह्यांना मोठं कोण करणार, ह्यांना दिशा कोण देणार आणि ह्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे उद्योग व्यवसायासाठी मदत कोण करणार? आणि म्हणून तुमच्याकडनं माझी आवश्यकता आहे आणि म्हणून तुम्ही ही 2 तासामध्ये ही ऑर्डर मला करून दिली पाहिजे असं म्हणताना आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांना नंतर भेटायला गेलो आणि तिकडनं भेटायला येईपर्यंत साहेबांनी आमच्या ऑर्डरवर सही केली होती. म्हणजे कुठल्या पक्षाचा कोण नेता आहे, कुठल्या पक्षाचा कोण कार्यकर्ता आहे, कोण कुठल्या भागाचा आहे हे विचार न करता सगळ्यांना मदत करणं ही त्यांची एक खासियत आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये, या सत्तेमध्ये विविध पक्षाच्या लोकांशी मैत्री असणारा आणि विविध पक्षाच्या नेत्यांना सल्ला देणारा हा एकमेव नेता आहे की ज्याला आज महाराष्ट्राची गरज आहे. आणि सविताताई आमची रडली. सविताताईंचं साहेबांवर खूप प्रेम आहे, परंतु सविताताईंना त्यांच्या भावना मांडायच्या होत्या, त्यात त्यांना रडायला आलं. रडायला आलं याचा अर्थ असा नाही की अगतिक झाले साहेब किंवा काय, त्यांना असं वाटलं की खऱ्या अर्थानं ही जी लेकरं आहेत आमची, ही दिशाहीन आहेत, यांना दिशा घ्यायची आहे. आणि मग त्याच वेळेला मी मंत्री साहेबांना म्हटलं, साहेब, ते म्हणले ताई तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? मी म्हटलं साहेब मी तुमच्याकडे पाहताना एक विचार करते. त्याचे काय विचार करता तुम्ही? मी म्हटलं साहेब तुमच्याकडे पाहताना मला असं वाटलं की अशी माणसं पुन्हा राज्यामध्ये होतील का? ह्या लोकांची पुढच्या पिढीला त्यांच्या सल्ल्यांची, त्यांच्या विचारांची, त्यांनी जो अभ्यास केला समाजाबद्दल, राजकारणाबद्दल, विधिमंडळामध्ये प्रश्न मांडण्याबद्दल जो त्यांचा अभ्यास आहे, ह्याचा खऱ्या अर्थाने गरज, ह्याची गरज ही पुढच्या पिढीला आहे. आणि त्यामुळे जी आमच्या प्रदीप थिटेसारखी मुलं आहेत ती राजकारणात येऊ पाहतात, भाऊसाहेब थिटे असतील, या ठिकाणची अनेक मुलं असतील, त्यांना खऱ्या अर्थानं एक गायडन्स घ्यायचा असेल तर साहेबांसारखे आपल्याला साहेबांसारख्या लोकांची गरज आहे. आणि मी साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही आता याच्या पुढे एकच काम करा, जी नवीन पिढी राजकारणात येते आहे त्यांना तुम्ही महाराष्ट्राचा इतिहास सांगा, त्यांना विधिमंडळात कसं काम करायचं, कसं प्रश्न मांडायचे ते तुम्ही सांगा. आणि तुमच्यासारखी माणसं पुन्हा होतील का? कारण ही देवरूप माणसं आहेत. सगळे दिलीप वळसे पाटील होत नाहीत, सगळे बापूसाहेब तिथे होणार नाहीत, सगळे गोपीनाथराव मुंडे होणार नाहीत. जे रोडकरी म्हणतात महाराष्ट्राच्या राज्यामध्ये, ज्यांना रोडकरी म्हटलं जातं देशाच्या राजकारणामध्ये, ते नितीन गडकरी पुन्हा होणार नाहीत. आणि त्यामुळे ह्या लोकांचं जे दुर्मिळ लोक आहेत यांचं, या हिऱ्यांचं जे आपण हे करतो, चाचपणी करतो, त्याची सुद्धा एक दूरदृष्टी आपल्याकडे असली पाहिजे. अरे एका घरात सून आणायची म्हटलं तर आपण 50 घरात जातो पोरगी पाहायला. 50 घरात जाऊन पोरगी नीट आहे का, तिचे पाय सरळ सपाट आहेत का, तिला उंचवट आहे हे पाहतो, तिचं राहणं कसं आहे, तिचं रूप कसं आहे, तिचे गुण कसे आहेत, तिला स्वयंपाक येतो का, तिला खरडा येतो का, शेंगोळी हातावर येते का पाट्यावर येते, आपण हे सगळं पाहतो पाहू. तिचं शिक्षण किती आहे, तिचे संस्कार कसे आहेत. म्हणजे एका पोराला पोरगी करायची तर आपण 50 घरं जातो. आणि मग एक आमदार आणि ह्या महाराष्ट्राचा एक मंत्री आपल्याला भावी मंत्री जर निवडून द्यायचा असेल तर आपण पायापाशी पाहून भावनिक होऊन उपयोग नाही. ज्याच्याकडे कौशल्य आहे, ज्याच्याकडे अभ्यास आहे, ज्याच्याकडे कृतिशीलता आहे, ज्याच्याकडे सृजनशीलता आहे, तो सगळ्यांमध्ये समाविष्ट होतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जातो. जो अतिशय साधा राहतो, साधी त्याची राहणीमान आहे, पण उच्च विचारसरणी आहे, जो एज्युकेटेड, सुसंस्कृत आहे, सुसंस्कारी आहे, त्याचा अभ्यास आहे आणि काहीतरी समाजासाठी करण्याची त्याची वृत्ती आहे आणि तो सातत्यानं प्रयत्न करत असतो समाजाला सुखी ठेवण्याचा, असा नेता निवडण्याची आपल्याला वेळ आली आहे. देवदत्त निकम मी ऐकते, काय ऐकते, मला तर दुर्दैव वाटतं तुमचं. अरे जेव्हा ते सत्ता येते एकाची तर तुम्ही नेहमी विरोधी पक्षाचा आमदार निवडून देता. हे आपल्या तालुक्याचा इतिहास आहे. आता सुधरा. म्हणजे मला काही राजकारण करायचं नाही, मी माझ्यासाठी आले नाही आणि मला पुढेही करायचं नाही, पण ज्या ठिकाणी चांगलं असेल ते चांगलं मी बोलणार, ज्या ठिकाणी वाईट असेल तिथं मला कोणाच्या बापाची भीती नाही, मी वाईटाला वाईटच म्हणणार. आणि म्हणून ते देवदत्त निकम, देवदत्त निकम, देवदत्त, आणि ज्याला आपल्या गुरुशी, ज्यांनी लहानाचं मोठं केलं, ज्यांनी त्यांना राजकारणात आणलं, विविध पदं दिली, आणि ज्यांनी अनेक गोष्टी त्यांच्या नावावर ठेवल्या त्या माणसाने ह्या देवासारख्या माणसाला त्याच्याशी गद्दारी केली. आज शरद पवार साहेब सुद्धा म्हणतात, परंतु शरद पवार साहेबांना बोलणे एवढी मी मोठी नाही, अतिशय लहान आहे मी. आणि त्यामुळे मला एकच सांगायचं की मला पण आठवतं साहेब, 98 साली राष्ट्रवादी फॉर्म झाली त्याला पवार साहेबांनी मला बोलवलं होतं. महेंद्र सातव महाराष्ट्र युनियनचे अध्यक्ष होते, कामगार आपल्या कॉन्ट्रॅक्टर युनियनचे अध्यक्ष होते, PY Gaikwad त्यांच्याबरोबर होते. माझ्या घरात 3 दिवस ते बसून होते की तुम्हाला शरद पवार साहेबांनी बोलवलं. मी म्हटलं मी येणार नाही, मी भाजपमध्ये आहे, मला भाजप काही सोडायची नाही, मी मुंडे साहेबाला सोडून येणार नाही. त्याच्यानंतर माझ्याकडं ते फलटणचे कदम साहेब आले, कदम नाही आपले दूध संघाचे अध्यक्ष होते साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब सुभाषराव शिंदे आले, तिकीट काढून आले दिल्लीचं. म्हटले तुम्हाला पवार साहेबांनी बोलवलंय. मी म्हटलं मी येणार नाही. मला फोन आला की एक पंप तुम्हाला देतो 50. आज मी मुद्दाम बोलते, मी आजपर्यंत माझ्या बापाला पण सांगितलं नाही, पण साहेबांसाठी तुम्हाला सांगायची मला गरज वाटली म्हणून मी सांगते. माझ्या आयुष्यातलं घडलेली घटना आहे. 2 मिनिटं मी बोलणार नाही. आणि त्यांनी मला सांगितलं तुम्हाला 50 लाख देतो, पंप देतो आणि पुढचं तिकीट तुम्हाला देतो. मी म्हटलं साहेब मला यायचं. आणि मग जर तुम्ही बाहेर पडलात काँग्रेसमधनं, ती गद्दारी होत नाही का? काल 2014 तुम्ही भाजपशी पाठिंबा दिला भाजपला, कारण भाजप सत्तेत होता, भाजप सेना सत्तेत होती, त्याला तुम्ही पाठिंबा दिला, मग ती गद्दारी होत नाही का? आणि मग जर दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी माझ्या थिटेवाडीच्या लोकांसाठी, माझ्या महादेववाडीच्या लोकांसाठी, माझ्या जांभळ्यातल्या लोकांसाठी, माझ्या केंदूरच्या लोकांसाठी, मुखईच्या लोकांसाठी, संपूर्ण शिरूर आंबेगावच्या लोकांसाठी किंवा महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी, त्यांच्या विकासासाठी जर त्यांनी महायुतीमध्ये पाठिंबा दिला सगळ्या आमदारांसह, तर ती गद्दारी होते का? आणि जो माणूस आपला सातत्याने विचार करतो, सातत्याने पुढच्या पिढीला दिशा देण्याचं काम करतो, तो माणूस कसा गद्दार होऊ शकतो? आणि म्हणून दिलीपराव वळसे पाटलांसारख्या एका देवासमान माणसाचं खरं पाहिलं तर जरी मी विरोधी पक्षामध्ये होते तरी मला त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आणि प्रचंड प्रेम माझं त्यांच्याबद्दल आहे. एक वडीलधारी माणसाचं काम कसं समाजामध्ये करायचं, समाज कसा पुढे न्यायचा, हे जर आदर्श घ्यायचे असेल तर वळसे पाटलांचे घ्यायचे. आणि म्हणून आपल्या पाण्याची स्कीम जी आहे, 12 गावच्या पाण्याची स्कीम, आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मागच्या डिसेंबरला नागपूरला मिटिंग बोलवली होती. भाऊसाहेब थिटे त्या ठिकाणी होते, अविनाश होता, सतीश तुमचा सकल.
सतीश साकोरे होता, सगळी प्रमोद पराड होता आणि साहेब होते, मी होते, मेघनाताई साकोरे होत्या, निरंजन डावखरे साहेब होते. आणि त्यावेळेला देवेंद्रजी फडणवीसांनी सांगितलं की मला या ठिकाणी निवडणूक लढायची नाही, परंतु वळसे पाटील सांगतायत म्हणून मी या 12 गावांना पिण्याच्या पाण्याची योजना देणार. आणि त्याला मी फडणवीस साहेबांना सांगितलं की महाराष्ट्रात जे कोणी करत नाही ते तुम्ही करता, अशी आमची धारणा आहे, म्हणून आम्ही तुमच्या खांद्यावर मान टाकली आहे. तेव्हापासून नंतर पुन्हा एक मिटिंग झाली आणि सर्व्हे सुरू झालाय. आणि त्यामुळं ही जी गोष्ट आहे, हा जो प्रस्ताव आहे किंवा हे जे प्रकरण आहे ह्याचा फक्त आणि फक्त अभ्यास वळसे पाटील साहेबांचा झाला आहे. हे आपल्याला पूर्ण करून घ्यायचं असेल तर वळसे पाटील साहेब निवडून जाणं काळाची गरज आहे. कारण नवीन येणारा जो मूल माणूस आहे त्याला पुन्हा अभ्यास करावा लागेल. आणि साहेबांचं कुठल्याही लोकांशी चांगले संबंध आहेत विविध पक्षाच्या, त्यामुळे ही योजना ओढून आणणं ही त्यांच्या तळहाताचा मळ आहे. आणि म्हणून ह्या योजनेसाठी आपल्या स्वार्थासाठी आपण साहेबांना निवडून देणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगते, वेळ खूप झाला, जास्त बोलायचं नाही, परंतु काही गोष्टी सांगणं ही मला गरजेचं वाटलं. आपणा सर्वांना या ठिकाणी मी आव्हान करते, तुम्हाला पण पोरींनो, काय आहे, तुम्ही सगळ्या आई आहात, आई होणार आहात आणि तुमच्या मुलांचं भवितव्य तुम्हाला घडवायचंय. त्यांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजेत, संस्कार रुजले पाहिजे, शिक्षण चांगलं झालं पाहिजे, त्यांना सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. म्हणून कुणाचाही न ऐकता पैसा बिसा कसला विचार नाही करायचा, लाचार व्हायचं नाही, पुढच्या पिढीला लाचार करायचं नाही. आणि त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की चांगल्या सुसंस्कारित माणसाला आपल्या सुसंस्कारित पिढीसाठी निवडून तुम्हाला द्यायचंय. आणि म्हणून प्रत्येक महिलेनं 10 मतं घेऊन जायची बरोबर आणि त्यांचं मतदान करून घ्यायचं. आणि ह्या थिटेवाडीमध्ये खरं तर माझं काही सवितासारखं रक्ताचं नातं तुमचं नाहीये, परंतु एक माणुसकीचं नातं तुमचं आणि धर्माचं नातं माझं तुमच्याशी आहे. आणि म्हणून तुमच्या भल्यासाठी आम्ही लोक मरमर मरतोय आणि म्हणून तुमचं हित हे आमचं हित आहे असं समजून तुम्हाला आम्ही आव्हान करतो की वळसे पाटील साहेबांना निवडून देण्यासाठी घड्याळाच्या बटनासमोर चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस प्रचंड मतानं आपण त्यांना निवडून द्याल अशी आशा मी करते, खात्री व्यक्त करते. या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.